पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणातल्या आरोपीला परिणामांची जाणीव होती, तो पूर्णपणे नशेत नव्हता, अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तसंच त्याचा ब्लड रिपोर्ट अजून मिळालेला नाही, परंतु त्यावर पोलिसांची कारवाई अवलंबून नाही, असंही त्यांनी सांगितलं. तसंच स्थानिक आमदार सुनील टिंगरे पोलीस स्टेशनमध्ये आले होते हे तथ्य आहे, असं सांगताना पोलीस मॅनेज झाल्याचा आरोपही अमितेश कुमार यांनी फेटाळून लावलाय.
आम्ही 304 IPC लावलेले आहे, ज्याचे इन्ग्रेडियंट आहे culpable homicide not amounting to murder. म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे ती कंडक्टचे अनुषंगाने it is likely to cause death. Blood report जे काही आला, ही केस आमची ब्लड रिपोर्टचे पिलरवर अवलंबून नाही आहे. हे केसची दिशाच डिफरंट आहे, ही सगळ्यांना स्पष्ट करणे गरजेचे आहे. मध्ये मध्ये पोलिसांनी किंवा काही लोकांकडून दिरंगाई झाली किंवा काही मॅनेज झाले या विषयावर तक्रार येत आहे. या विषयावर आम्ही स्पष्टपणे सांगू की नंबर 1, जे या अशा प्रकारचे घटनामध्ये जे काही मार्ग, कायदेशीर मार्ग शक्य होता, जे सर्वात स्ट्रिंजंट मार्ग जे शक्य होता, त्या मार्गवर पोलीस सुरुवातीपासून चालत आहे. आमची केस आहे की ते फुली इन सेन्सेस होता आणि ते इतके ड्रंक की त्यांना काही कळतच नव्हता अशी ही प्रकरण नव्हती. यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याचेवर ते फुल इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांचे कंडक्टमुळे ॲक्सिडेंट, त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा 304चे घडू शकते. वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पोलीस स्टेशनला आले होते का? ते पोलीस स्टेशनला आले होते ही it is a matter of record, it is a matter of fact, यामध्ये कोणताही दोन मत नाही आहे. आता मी वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील, पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीररित्याने होती, म्हणून त्यांचे वरून काय दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही. जे सुरुवातीचे कालात 304 का स्थानिक पातळीवर लावण्यात नाही आला किंवा या सर्व गोष्टीबद्दल ऑलरेडी किंवा आरोपीला काही काही सुविधा पुरवण्यात आली, या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये आत्तापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबीमध्ये जे तक्रारीमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही. बरोबर आहे, यामध्ये 2 FIR दाखल करण्यात आलेली आहे. आता काही काही लोक 3 FIR पण काही प्रसार माध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता. बघा, फर्स्ट FIR जे सकाळी 8चे सुमारास दाखल झाला होता ते 304 अ IPCचे दाखल झाला होता. ही आहे फर्स्ट FIR. आता त्या केसमध्ये 304 कलम 3 तासानंतर वाढवण्यात आला होता, ज्यांच्याकडून गंभीरता त्या केसची वाढली होती. ती अंदाजन 11 ते 12चे सुमारास त्यामध्ये 304 लावण्यात आला होता. अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही 2 FIR आहे, ही एकच FIR आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी ही त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.